ંગલ માં સબંધના આપણા પોાયો ઓનલાઇન કિંમત વોટ્સઅપ પર અને સભિષ્ટે नियोजित वध दुवा वर वेळापासता आम मार्या आहे थंबे आओ मारी सबों को विनंती आहे जे बी मंगल दादाबाई चॅनल देख रहे माझे हात जोडकर विनंती आहे हा मंबूई का सब जण आरा आहे थंपू सबों को आनो आहे आणि आपला सब पोर अँको बायोडाटो व्हाट्सअप ऑनलाइन ऑफलाईन जशी तुमको बेस्ता अनुभव उशी रजिस्ट्रेशन जल्दी स जल्दी करणो आहे कृपया करकर सबों को आनो भाई हमारा आहे थंबे आओ जय महाराष्ट्र हम मार्या आहे थंबे आओ हा मारा आहे थंबीराव दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सब मुंबई थाना कल्याण परिसर का सब लोग या वधू हजर रंगा आणि सबन आपकी या सबन शपथ लवगी आजकाल तारीख रखो दोन नोव्हेंबर हा मारा महाराय थमखुबी आनोच आहे हा मारा महाराय थंबीराव दोन नोव्हेंबर सपना तारीख ध्यान में रखो भाऊ को शपथ खरोखर शपथ आपण राजपूत आहे आणि क्षत्रिय वचन का आदमी आपण आणि आपलं राजपूतचं वचन देऊन आता आपण आणू येणा थंबे आहोत विनंती है मार नाव आहे सुरेश पत्तूसिंग राजपूत रिटायर्ड प्राचार्य आप बोल रहे है आपणे जिल्हा भिवंडी तालुका कोणगावचा बरास समाज आपलो जमेल परदेशी राजपूत समाज जमेल पास सेवा मंगल सेवा भावी संस्था औरंगाबाद का मंगल सिंह परदेशी सायदा न्यायालय है का माध्यम हमारा पास भेज रहे है, या राजपूत परदेशी वधवर मेळावा दो हजार पच्चीस औरंगाबाद को म्हणजे संभाजीनगर को संभाजी नोव्हेंबर को आयोजित करेल आहे हमारा सब सपोर्ट है हम यहाँ का पूरा मुंबई विभाग थाने विभाग का सब अपना जो परदेशी राजपूत समाज है उनको लेकर हम सब आवाला है हम आ रहा है थम भी आओ जय हिंद जय महाराष्ट्र अमर सिंह टाटू कासमपुरा तारुका पाचोरा जिला जलगा मल्याण परिसर में रहू म सब को विनंती करूँ कि दोनों नंबर को वो दौर मेरा आप को है

आपला शुभ मंगल सेवाभावी संस्था छत्रपती संभाजीनगर का यहा का जे काही प्रतिष्ठित लोक उपस्थित होया हमारा कोणगाव है या कोणगाव को उपस्थित हैं उनका मा सब सब पहले महादू सिंग महेर इनको आभार म पांडे आहे उकानंतर करण सिंग डेडवार यन उपस्थित होया राजू सामसिंग सिरे ये उपस्थित रहा राजू सिंह महेर सागर सागर भीम सिंह मंगल सिंह या सब का म या ठिकाणी मुंबई विभाग को, को प्रदेशी राजपूत समाज उन्नति मंडळ है या उन्नति मंडळ का माध्यम सब को या ठिकाणी आभार दे धन्यवाद राजपूत समाज मेळाव्या हंभ्या राह